नमस्कार, मी hemantshastri Kale, hemantshastri Kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका या व्रताच्या संदर्भातली माहिती जाणून घेतली. आज आपण गणेश उत्सव आणि त्या संबंधातल्या शंका, समाधान आणि मार्गदर्शन या संदर्भामध्ये विस्तृत चर्चा करणार आहोत. श्रोतेहो, आपण चर्चा करत असताना जे काही नेहमी नेहमी समोर येणारे जे प्रश्न आहेत त्याच्याविषयी आपण बोलणार आहोत. याच्यामध्ये पहिला प्रश्न एक अगदी सातत्याने येतो, तो म्हणजे यापूर्वी आम्ही कधी ganpati बसवला नाही आणि आम्ही जर बसवला तर चालेल का, किंवा बसवला तर काही अपशकुन तर घडणार नाही. खरं तर अशी शंका बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये जास्त असते. ganpati म्हणजे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव शुभकार्येषु सर्वदा. आपण कुठल्याही कार्याची सुरुवात करताना गणपतीपासून सुरू करतो आणि ganpati हा मंगलकारक मानला गेलेला आहे, शुभकारक मानला गेलेला आहे. ganpati बसवल्यानं कुणाचं काही नुकसान झालंय किंवा होईल अशी काही शक्यता याच्यामध्ये नाहीये. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये ganpati तुम्ही स्थापन करू शकता, त्याची आराधना उपासना करू शकता. त्या गणपतीच्या स्पंदनांचा, ऊर्जेचा आनंद आपल्या वास्तुशुद्धीसाठी करून घेऊ शकता. त्यानंतर असा पण प्रश्न येतो आम्हाला की आम्ही चौघेजण भाऊ आहोत, आमच्या मोठ्या भावाच्या घरी ganpati बसवला जातो आणि आम्ही सगळे तिथं एकत्र येऊन गणेशोत्सव साजरा केला तर चालेल का? तो खरं तर ही अतिशय चांगली गोष्ट आहे, पण तिघं तुम्ही जवळ राहत नसाल आणि लांब राहत असाल, 10, 20, 25, 50 किलोमीटर अंतरावरती, आणि सगळ्यांना एकत्र येणं शक्य नसेल, अशा वेळी तुम्ही काय करू शकता? तर अशा वेळी प्रत्येकाने स्वतंत्र ganpati बसवावा, कारण त्याच्या प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या वास्तूमध्ये, प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये, प्रत्येकाच्या मानसिक शारीरिक आरोग्यावरती, आर्थिक स्थितीवरती त्याचा वेगळा परिणाम किंवा त्याचा वेगळा फायदा मिळणार आहे. त्या घरामधल्या वास्तूचं जी काही ऊर्जा आहे ती वाढण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या कुटुंबामध्ये, आपापल्या घरामध्ये ganpati बसवायचा, गणपतीची प्राणप्रतिष्ठा करायचा विचार करावा, प्रयत्न करावा. त्या दृष्टीने ganpati बाप्पा त्यांना त्या कार्यामध्ये नक्की यश पण देईल, कुठलंही नुकसान करणार नाही, हे मात्र यामध्ये आपल्याला नक्की आणि ठामपणे सांगता येईल. त्याच्या पुढं असा एक मुद्दा आपण विचारात घेऊ की ganpati बसवायचा हे नक्की झाल्यावर आपल्याला काय तयारी करावी लागेल. खरं तर ganpati बसवताना आपल्याला काय तयारी करावी लागेल? ganpati बसवताना आपण त्याचा विचार असा करू शकतो की घराची स्वच्छता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आहे आणि ती असणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर ganpati बसवताना साधारण आपल्याला गणपतीचं तोंड पश्चिमेला, पूजा करणाऱ्याचं तोंड पूर्वेला, किंवा पूजा करणाऱ्याचं तोंड पश्चिमेला, गणपतीचं तोंड पूर्वेला, ह्या पद्धतीने आपल्याला गणपतीची प्राणप्रतिष्ठा मूर्तीची करता येईल आणि त्या पद्धतीने आपण पूजा करू शकतो. शक्यतो दक्षिणेला तोंड नसावं. प्राणप्रतिष्ठा करण्याची वेळ नेमकी कोणती आहे? तर ह्या वर्षी आपल्याकडं 7 सप्टेंबर 2024 या दिवशी गणपतीचं आगमन होत आहे आणि ह्या दिवशी खरं तर गणपतीसाठी वेळ बघावी असं खरं नसावंच, कारण ganpati मुळात मंगलमयच आहे आणि त्यासाठी खरं वेळेची गरज नाही. तरी पण आपल्याला आपल्याकडं शक्यतो पहाटे ब्रह्ममुहूर्तापासून दुपारी 2 पर्यंत आपल्याला पूर्णपणे घरगुती गणपतीसाठी आपल्याला गणपतीची प्राणप्रतिष्ठा करता येईल, हे ह्याच्यामध्ये आपल्याला निश्चित सांगता येईल. गणपतीची प्राणप्रतिष्ठा आपण केल्यानंतर ह्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना असे प्रश्न पडले की गुरुजी, आम्ही मूर्ती आणताना मूर्तीला काही भंग किंवा छेद अशा पद्धतीने निर्माण झालं तर त्या मूर्तीचं आम्ही काय केलं पाहिजे? त्या मूर्तीच्या बाबतीत आपण असा विचार केला पाहिजे की मूर्ती बसवायच्या अगोदरच शक्यतो ती मूर्ती विसर्जन करून आपण दुसरी मूर्ती घ्यावी, त्याचा कुठलाही गैरअर्थ घेऊ नये, कुठल्याही शंकेला बळी न पडता आपण तो गणपती आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये आपण तो त्याचा स्थापना विधी करावा, ह्या गोष्टी कराव्यात. हे ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यानंतर पुढे प्रश्न असा निर्माण होतो की गणपती विसर्जनाच्या बाबतीतला प्रश्न निर्माण होतो की गुरुजी, आमच्याकडं गणपती 10 दिवस असतो, पण काही कारणामुळे आम्हाला आता 10 दिवस गणपती बसवणं शक्य नाही, तर त्याचे दिवस आम्ही कमी करू का? खरं तर दिवस कमी करणं हे फारसं योग्य होत नाही. आपल्या कुलाप्रमाणे, कुलाचाराप्रमाणे, आपल्या परंपरा प्रमाणे आपल्याकडे 10 दिवस पद्धत असेल तर आपण निश्चित 10 दिवसच गणपती बसवावा. पण काही कुटुंबामध्ये 3 दिवसाचा 7 दिवस करता येईल, 7 दिवसाचा 10 दिवस करता येईल. ह्या पद्धतीने तुम्हाला गणपतीच्या दिवसांमध्ये जे काही 1.5 दिवस, 3 दिवस, 7 दिवस, 10 दिवस अशी पद्धत आहे, त्याच्यामध्ये वाढत्या क्रमाने आपल्याला तो बदल करता येईल, पण शक्यतो कमी करू नये. हा यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला सांगता येईल. त्याप्रमाणे बऱ्याच कुटुंबामध्ये असे प्रश्न आलेले आहेत की गुरुजी, आमच्याकडं घरामध्ये गर्भवती स्त्री आहे आणि मग गणपतीची मूर्ती विसर्जन करायची का? तर गणपतीची मूर्ती तुम्हाला निश्चित विसर्जन करता येईल. गणपतीची मूर्ती घरात गर्भवती असताना ठेवावी असा कुठलाही नियम किंवा ह्याला कुठलाही शास्त्राधार नाहीये. ही एक समजूत आलेली आहे आपल्याकडं आणि त्या पद्धतीने बरीच लोक करतात, पण शक्यतो असं करण्याची आवश्यकता नाही. त्याचा आणि गर्भातल्या बाळाचा कुठलाही संबंध नसतो किंवा नाही. त्यामुळे तुम्ही गणपतीची मूर्ती जरूर विसर्जन करू शकता. पण काही कुटुंबामध्ये अशी पद्धत आहे की ह्या वर्षी नवीन मूर्ती आणायची, गेल्या वर्षीची जुनी मूर्ती विसर्जन करायची, अशी पद्धत आहे. तर ज्यांना शक्य असेल किंवा ज्यांच्यात पद्धत असेल त्यांनी तसं करायला निश्चित हरकत नाही, ते त्या पद्धतीने तसं करू शकतात. आपण तिसराही विचार असा करू शकतो की गणपतीची मूर्ती कशा पद्धतीची असावी. आता मूर्तीचा विचार करत असताना शास्त्रकारांनी असं सांगितलंय की लहानात लहान म्हणजे अगदी 4 इंचापासून मूर्ती सांगितलेली आहे, त्याच्यापेक्षा जास्त मूर्ती नसावी. परंतु काळाप्रमाणे जर तुम्हाला जास्तीत जास्त बसवायची तर 1 फुटाप्रमाणे तुम्ही त्यापेक्षाही जास्त मूर्ती बसवू नका. माशाच्या तोंडात येणारी, पथकावर बसलेली, काही बाहुबली गणपती वगैरे अशा वेगवेगळ्या काही काही प्राणी किंवा सिनेमाचे ऍक्टर ह्यांच्याशी संबंधित त्या मूर्ती बनवल्या जात आहेत, तर ते फारसं घरगुती गणपतीसाठी योग्य नाही. बसलेला गणपती त्याच्यामध्ये असावा आणि त्या गणपतीची आपण प्राणप्रतिष्ठा करावी. त्या माध्यमातून येणारी चैतन्य लहरी किंवा ती जी ऊर्जा आहे ती घरासाठी, कुटुंबासाठी अतिशय आपल्याला जास्त योग्य आणि प्रेरणा देणारी ठरेल. गणपतीच्या वेळी सोयरसुतक आलं, घरातलं कुणी गेलं, नातेवाईकांपैकी कुणी गेलं किंवा भाऊबंदापैकी कुणी गेलं, तर अशा वेळी गणपती बसवणं किंवा घरात कुणाची डिलिव्हरी झाली किंवा भाऊबंदामध्ये किंवा जवळची कुणाची डिलिव्हरी झाली, अशा वेळी आपण काय करू शकतो? तर विचार करून याच्यामध्ये एक उत्तर आपल्याला देता येईल की तुम्हाला ganpati पूजन किंवा ganpati प्राणप्रतिष्ठा, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा नक्की करता येईल, तर ती तुम्हाला गुरुजींच्या माध्यमातून करता येईल किंवा आपले कोणी नातेवाईक म्हणजे आपल्या आडनावाचा किंवा आपल्या गोत्राचा नसावा अशा व्यक्तीकडून आपल्याला गणपतीची प्राणप्रतिष्ठा, पूजा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करून घेता येतील. पण तेही शक्य नसेल तर एखाद्या वर्षी आपल्याला खंड पडला तरी फारसं काही याच्यामध्ये बिघडणार नाही. ganpati बसवल्यानंतर पुढं जो आणखीन प्रश्न येतो की आमच्या घरामध्ये आमची सूनबाई गरोदर आहे, आणखीन कुणी गरोदर आहे, तर आम्ही गणपतीची मूर्ती विसर्जन करायची का? खरं तर खूपच याच्या बाबतीत गैरसमज निर्माण झालेले आहेत, शंका निर्माण झालेल्या आहेत आणि लोक तोच प्रश्न फोन करून वारंवार विचारत आहेत. त्या संदर्भामध्ये आपल्याला असं सांगता येईल की कुठल्याही धर्मग्रंथामध्ये असं दिलेलं नाहीये की तुम्ही गणपतीची स्थापना केल्यानंतर घरात कुणी गरोदर असेल तर गणपतीची मूर्ती विसर्जन करू नका. याच्यामध्ये आपण ganpati बसवतो त्याचं नावच मुळात पार्थिव ganpati असा आहे. पार्थिव म्हणजे ज्याचं विसर्जन करायचं आहे असा ganpati आहे, पार्थिव ganpati, म्हणून त्या गणपतीचं विसर्जन करा. पण काही कुटुंबामध्ये अशी पद्धत आहे की परंपरेनंच ह्या वर्षी बसवलेला ganpati तसाच ठेवायचा आणि पुढच्या वर्षी विसर्जन करायचा, अशी काही कुटुंबामध्ये तशा पद्धतीची परंपरा असेल पहिल्यापासून तर त्यांनी तसं निश्चित करायला हरकत नाही. आपल्याकडे उजव्या सोंडेचा ganpati याच्याबद्दल खूपच चर्चा असते की नाही त्यांनी उजव्या सोंडेचा ganpati बसवला, त्यांच्याकडे असं झालं, उजव्या सोंडेचा ganpati चालत नाही किंवा उजव्या सोंडेच्या गणपतीने संकट येतात वगैरे वगैरे अशा चर्चा सगळीकडे सर्रास चालू असतात. पण खरं तर मूर्तिकारांनाही हे माहिती असतं, 99% मूर्ती ह्या डाव्या सोंडेच्याच असतात आपल्याकडे घरामध्ये येणाऱ्या. पण चुकून एखाद्याकडे जर उजव्या सोंडेची मूर्ती आली तर त्याला कुठलंही घाबरण्याचं कारण नाहीये. त्याची विधिवत तुम्ही प्राणप्रतिष्ठा करा, 10 दिवस त्याची उपासना करा, त्या माध्यमातून जी काही ऊर्जा देईल, जी काही चेतना देईल, जे काही चैतन्य देईल तुम्हाला, ते कुठलंही तुम्हाला त्रासदायक असणार नाही. त्याच्यामधून तुम्हाला त्याची निश्चित समाधानकारकच फलप्राप्ती मिळणार आहे. त्यामुळे त्याला घाबरून गडबडून जायची आवश्यकता नक्कीच नाही. आता आपण ganpati उजव्या सोंडाचा वगैरे हे सगळं बघितलं, पण खरं तर गणपतीची उपासना आणि त्या उपासनेच्या माध्यमातून त्या घरात राहणाऱ्या व्यक्तींना जो काही त्याचा फायदा मिळणार आहे, तो फायदा म्हणजे काय मिळणार आहे, कशा पद्धतीने मिळणार आहे, त्याचा विचार आपण जर केला तर लक्षात येईल की आपलं शरीर आणि ह्या शरीरामध्ये असणारा जे काही सप्तचक्र आहेत त्या चक्रांमध्ये मुलाधार नावाचं जे चक्र आहे ते मुलाधार चक्र आपल्या शरीरातल्या माकड हाडाच्या खालच्या बाजूला आहे आणि त्या मुलाधार चक्राची देवता ganpati सांगितलेली आहे. आपण अथर्वशीर्ष म्हणत असताना बघतो की तो मुलाधार स्थितोसी नित्यम, मुलाधारामध्ये तुझं स्थान आहे. याचा अर्थ आपण 10 दिवस त्या गणपतीची वेगवेगळ्या पद्धतीने उपासना केली, अथर्वशीर्षाचं पठण केलं, वेगवेगळी स्तोत्र आहेत, mantra आहेत, ओम गण गणपतीचा जप आहे किंवा 21 वेळा अथर्वशीर्षाचं पठण केलं तर ऑटोमॅटिक आपल्याला ते मुलाधार चक्राची ऊर्जा वाढण्यासाठी, मुलाधार चक्र ऍक्टिव्ह होण्यासाठी, मुलाधार चक्र जागृत होण्यासाठी आपल्याला जी मदत होणार आहे. आणि त्याचा फायदा आपलं मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य, हे सगळं वाढण्यासाठी होणार आहे. त्याप्रमाणे संततीचे ज्यांना प्रश्न आहेत ते संतती होण्यासंदर्भातले जे प्रश्न आहेत ते सुटण्यासाठी विशेषतः या मूलाधार चक्राचा फायदा आपल्याला विशेष करून ह्या 10 दिवसामध्ये आपल्याला होणार आहे. त्याचप्रमाणे मूलाधार चक्र, तो मूलाधार स्थितोसी नित्यम म्हणजे सगळ्याचा मूल आधार, सगळ्या चक्रांचा जो मूल आधार आहे ते मूलाधारामध्ये आहे. म्हणजे मूलाधाराच्या मानानं इतर चक्रही त्या मानानं जागृत होणार आहेत आणि त्या पद्धतीचा वेगळा फायदा आणखीन वेगवेगळ्या आयुष्यातले जे समस्या आहेत, प्रश्न आहेत ते सुटण्यासाठी आपल्याला ह्या मूलाधार चक्राच्या माध्यमातून होणार आहे. आता मूलाधार चक्र म्हणजे काय किंवा मूलाधार चक्र किंवा शरीरातली सप्तचक्र म्हणजे काय हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तशा खाली मला कमेंट टाका. त्या कमेंटमधनं आपण मूलाधार चक्र आणि इतर सप्तचक्र यांच्याविषयी स्वतंत्र व्हिडिओ आणि स्वतंत्र माहिती आपण देऊया. आता आपण मूलाधार चक्र हा भाग बघितला, पण याच्याही पुढे आणखीन एक प्रश्न घरात कायम असतो, तो म्हणजे घरातलं विवाह, घरातले विवाहयोग्य मुला मुलींचे प्रश्न आणि त्या प्रश्नांच्या संदर्भात येणारा मुद्दा म्हणजे मंगळ. आणि ह्या मंगळाच्यासाठी आपण जर विचार केला तर मंगळाची देवता ganpati सांगितलेली आहे. आणि ह्या पद्धतीनं आपण जर ह्या 10 दिवसामध्ये विशेष करून गणेशोत्सवाच्या कालखंडामध्ये गणपतीची उपासना जर आपण केली, ओम गण ganpati हा जप केला किंवा काही 21 वेळा आपण अथर्वशीर्षाचं पठण केलं, ह्या गोष्टी जर केल्या तर त्याच्यामध्ये पत्रिकेमधला मंगळचा दोष कमी होऊन आपल्याला योग्य स्थळ येईल किंवा विवाह जमण्यासाठी मदत होईल, विवाहातले जे दोष आहेत विवाह होण्यासाठीचे ते कमी होतील. ganpati अथर्वशीर्ष किंवा ओम गण ganpati महा हा जप जर पाहिजे असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलवरती तो आहे, तुम्ही तिथं जा, तो चॅनल बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अशा पद्धतीने आपण गणेश उत्सव, गणेशोत्सवातील शंका आणि समाधान याविषयी आपण जेवढं शक्य तेवढं मार्गदर्शन आपण केलेलं आहे. याच्यामध्ये आणखीन कोणाला काही शंका असेल तर तशा पद्धतीच्या कमेंट खाली करा. याच्यावरती आपण आणखीन जेवढं शक्य आहे तेवढं माहिती देण्याचा आपण प्रयत्न करू, तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करू. सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. शुभम भवतु.